नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, 1 डिसेंबर 2025, वार सोमवार. आवक झालेली मित्रांनो 100 ते 150 साधनं बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजारभाव वैजापूर कांदा मार्केट सकाळ सत्र. रिक्षामधला माल आहे 45-55 प्लस बघू शकता. स्किट कलर किती गेले दादा? 500 रुपये, 500 रुपये. रिक्षामधला माल आहे. डागीची क्वालिटी बघू शकता. डागी काय भाव झाली? 193 रुपये. ठीक, 193 रुपये. आवरेज माल काय भाव झाली? नमस्कार, काय भाव गेले? 811 रुपये. बघू शकता क्वालिटी 811, 45-60 प्लस. ट्रॅक्टरमधला माल आहे कलरमध्ये बघू शकता 45-60 प्लस. किती गेलो दादा हे? 900 रुपये. कलरमध्ये 900 रुपये. हा आपले घे, आपले ना? कुठले कांदा कुठले? लाडगावचे का? नाव काय म्हटलं दादा? नाव नाव
गोरक्षण.
बरोबर. बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का?
दोन्ही ट्रॅक्टर आपले.
तो पण आपलाच आहे का?
1035 झाला.
968 रुपये. यो यो किती गेला?
1000.
1035 रुपये. बघू शकता मित्रांनो. 33 का? माल एकच आहे ना दोन्ही पण? या आणि या दोन्ही लय फरक पडला बाजार भाव.
चालूच राहतात काय व्यापाऱ्याच्या नजरेवर.
1035. अरे माऊली, रिक्षामधला माल आहे बिस्किट कलर 45-60 प्लस. किती गेले दादा हे? हां, 491 रुपये. ओके, 491 रुपये. मधला माल आहे बघू शकता 60 प्लस. दादा किती गेले हो? 440, 440 रुपये. काय परिस्थिती आज बाजार भाव?
400-500 रुपये चालू आहे.
400-500 रुपये रेंज चालू आहे आज. आपली काय अपेक्षा होती?
अपेक्षा काय नाही नव्हती, पण निदान कमी कमी 500-600 तरी गेले असते बरं झालं.
500-600 रुपये जायला पाहिजे होते.
600 रुपये काय करणार? त्यांचं मन राज्य, आपण काय करणार आहे?
बघू शकता मित्रांनो, 400 40 रुपये.
440.
ठीक आहे, 440 रुपये. रिक्षामधला माल आहे बघू शकता 45-60 प्लस आहे. किती गेले?
851 गेले.
851 रुपये, 851 रुपये. बघू शकता.
851 रुपये. काय अपेक्षा होती आपली? अपेक्षा वगैरे?
आम्हाला नाही, भाजप सरकार पडलंच पाहिजे ना, आता पर्याय नाही.
बर.
शिंदे गटाशिवाय.
हो का?
बोगस सरकार आहे भाजप सरकार. हा वैजापूरमध्ये पाठीतच नाही आम्ही यांना.
बरोबर.
सगळे शेतकरी मारले नाही ना भाजप सरकारवाल्यांना. निर्यात चालू केली असती काय दिवस आले, निर्यात चालू केली असती हे दिवस आले असते का?
बरोबर आहे.
चुकून भाजपला मतदान नाही करत आता.
एवढ्या भावात परवडतं का आपल्याला?
काय परवडत?
2000ला कोणी झाली खताची, काय अवघड झालंय सगळं. 2000 रुपये कोणी आहे एकरी दोन दोन चार गोण टाकावं लागायला. काय 800 रुपये किती क्विंटल कांदे आमच्या खत टाकायला?
बरोबर. खर्च वगैरे पण निघत नाही एवढ्या भावात.
खर्च सुद्धा निघत नाही. 60-70 हजार रुपये खर्च एकरी. लय अवघड काम होईल. रोजंदारी झाली 500 रुपये रोज झाला.
बघू शकता मित्रांनो. रोजंदारी किती म्हटले?
500 रुपये रोज आहे.
बरोबर आहे, 500 रुपये रोज चालू आहे.
आणि 800 रुपये कांदे विकायचे, एक क्विंटल कांदे विकून जोडीत आम्हाला 1000 रुपये द्यावं लागेल.
बरोबर.
अवघड परिस्थिती झाली शेतकरी. काय भाव गेली? हे 800 आपण गेले काका.
851 रुपये.
11 महिने.
डागी कांदा रिक्षामधला बघू शकता, डागीची क्वालिटी. किती गेले डागी?
300.
300 रुपये. ओके, 300 रुपये. हे कॅरेटमधले? कॅरेटमधले 700 रुपये गेले. कॅरेटमधले 700 रुपये. बिस्किट कलर 45-60 प्लस रिक्षामधला माल आहे. किती झाले माऊली?
480.
480 रुपये. 480 रुपये. आपले का हो गेले रिक्षामधला माल? मीडियम साईज किती गेले?
680.
हां, 680 रुपये.
680 रे.
ठीक आहे, 680. रिक्षामधला माल आहे. 50 ते 65 प्लस बघू शकता. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. किती गेले हो दादा कांदे आपले?
900.
900 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
सावखेड गंगा.
सावखेड गंगाचे आहे का? ठीक आहे, 900 रुपये. बियाणं कोणतं होतं?
हा, येलो.
येलो होतं आहे का? अजून माल किती राहिला?
अजून आहे.
भावपट्टी द्या ना.
पट्टी दे.
900 रुपये. 955. ओके.
700 रुपये.
700 रुपये. बिस्किट कलर 45-60 प्लस 700 रुपये. क्वालिटी बघू शकता. 812. 812 रुपये. छोटा ते मधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 45-65 प्लस आहे. दादा, काय भाव झाले कांदे आपले? हां, 890 रुपये. 890 रुपये.
मीडियम साईज आहेत, पिकअपमधला माल आहे, सॉरी, छोटा हत्तीमधला आहे, बघू शकता. हे काय भाव झाले? हां, कुठे गेले दादा? ओ माऊली, किती गेले कांदे? भाव काय गेले? 500 रुपये. ओके, 500 रुपये. रिक्षामधला माल आहे, आवरेज माल बघू शकता, 45-60 प्लस आहे. ओ माऊली, जे अरे काय भाव गेले?
हे गेले 371 रुपये.
371 रुपये, 371. बघू शकता डागी चोपडा. किती झाला दादा हे? हां, 254, 254 रुपये. छोटा ते मधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी, 45-60 प्लस. दादा, भाव काय गेले हो? भाऊ, भाव किती गेले?
काय 1100 रुपये.
1100 रुपये. भाव पट्टी द्या. कुठला आहे कांदा, कुठला आहे? 1101 रुपये. पिकअपमधला माल आहे, ॲव्हरेज माल. दादा, भाव काय गेले कांदे? 450 रुपये, 450, 450. मीडियम साईज, बिस्किट कलर, ट्रॅक्टरमधला माल बघू शकता. गोल्टी मिक्स. का भाव गेले? किती गेले कांदे?
कांदे काय करायचं विचार आता?
हा, पण किती गेले? किती गेले?
655.
655. सुपर क्वालिटीचा माल आहे ट्रॅक्टरमधला, बघू शकता क्वालिटी मालाची, 45-65 प्लस आहे. दादा, किती गेले कांदे आपले? का भाव गेले? भाव काय गेले? कुठला कांदा, कुठला आहे? ये ना, कोणतं घरे होते का? 1250 रुपये. भाव पट्टी द्या ना. अजून किती राहील माल? हां, चार टेलर शिल्लक आहे. ठीक आहे, 1250. छोटा ते मधला माल आहे, मीडियम साईज बघू शकता. दादा, भाव काय गेले कांदे?
भाव गेले 440 रुपये.
440 रुपये, 440 रुपये. मीडियम साईज रिक्षामधला माल, आवरेज माल बघू शकता. हे काय भाव झाले? हे किती गेले दादा?
काका, आपले का भाव गेले? हां, 442, 442. बिस्किट कलर, मिडियम साईज, 442. छोटा मधला माल आहे, बघू शकता. 45-60 प्लस आहे. दादा, भाव काय गेले कांदे आपले? 671, 671 रुपये. बिस्किट कलर, ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता क्वालिटी माल आहे. आपले माऊली किती गेले कांदे? 471 गेले, 471. कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल, मिडियम साईज, बघू शकता कलरमध्ये. दादा, भाव काय गेले कांदे आपले? 1000 रुपये. कुठला दादा कांदा? 1000 रुपये. कांदे कुठले? पानवचे का? काय नाव म्हटले?
बाळू शकतो
तुप्पे पाटील आहे. भावपट्टी द्या ना.
1000.
बियाणं कोणतं होतं? घरगुतीचे का? अजून किती राहिल माल?
एक ट्रॅक्टर.
1068 रुपये. ठीक आहे. छोटा ते मधला माल बघू शकता. आवरेज माल 45-60 प्लस. किती गेले? 586. ओके, 586. 400 रुपये. आपले किती गेले कांदे? आपले का? किती गेले दादा कांदे? 440 रुपये. ट्रॅक्टर मारला माल 440 रुपये. बघू शकता क्वालिटी. मीडियम साईज, छोटा ते मधला माल बघू शकता. किती गेले दादा?
536.
536 रुपये, आपले 31 रुपये. 531 रुपये. छोटा ते मधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 50 ते 65 प्लस आहे. दादा, काय भाव गेले कांदे आपले? 1400 रुपये गेले. ठीक आहे, 1400 रुपये. चंदन ट्रेडिंग कंपनी, वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. बियाणं कोणतं होतं? घरचंच आहे का? अजून किती राहील माल? माल किती राहील अजून? शेवट आहे का? 1400 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता. 45-60 प्लस आहे.
हे का भाव गेले दादा कांदे? आपले आहे ना? का भाव गेले? 1326. ओके, 1326 रुपये. बिस्किट कलर ट्रॅक्टरमधला माल बघू शकता, 45-60 प्लस आहे. किती गेले? 795 रुपये, 795 रुपये. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता, 45-60 प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले? 775. ओके, 800, 775 रुपये. बियाणं कोणतं आहे?
घरचं.
घरचं आहे का? अजून किती राहील माल?
एकच गाडी राहिली.
एकच गाडी राहिली का?
आपले आहे ना अजून पाच ट्रॅक्टर.
तुमचे पाच टेलर आहे. तुमचं कुठे आहे साधा?
गेले ना आता, उद्या येतील.
बरं.
उद्या चालू आहे का?
उद्या चालू आहे. 775.
याच्यात खूप भारी.
रिक्षा मधला माल आहे, बघू शकता, 45-65 प्लस आहे. ओ माऊली, कुठे गेले दादा? काय भाव झाले? काय भाव गेले?
गेले ते फुकट भाव, 801 रुपये.
801 रुपये, 801 रुपये. काय अपेक्षा होती आपली?
आपण शेवटी 1200 लोक. कांदा कसा आहे तो?
बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
काय कांदा आहे गोलचट, काय विकत 1000-1200 विका पाहिजे. काय कांदा आहे.
45-60 प्लस रिक्षामधला माल. किती गेले कांदे? 450 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता, अवरेज माल 50 ते 60 प्लस आहे. किती गेले? 1270, 1270 रुपये गेले, बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? बिलोनीचे का? काय नाव म्हटले? हडोळे पाटील. बियाणं कोणतं होतं? घरचंच आहे का? अजून किती राहील माल? 20 क्विंटल शिल्लक आहे. भाऊ पट्टे द्या ना. 1270 रुपये. ट्रॅक्टर माल आहे, बघू शकता, ॲव्हरेज माल 45-60 प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. आपले आहे ना दादा? काय भाव झाले? 1250 रुपये, 1250 रुपये.
दादा, किती गेले कांदे आपले?
आपले कांदे गेले ना 800.
800 रुपये. मीडियम साईज 800 रुपये कलरमध्ये. ट्रॅक्टरमधला डागी माल आहे. बघू शकता डागीची क्वालिटी. हे किती गेले? किती गेले दादा हे?
गेले 300 रुपये.
300 रुपये, 300 रुपये. कलरमध्ये 50-65 प्लस ट्रॅक्टरमधला माल आहे. बघू शकता. दादा, आपले काय भाव झाले? 1365 रुपये. कुठला दादा कांदा? वांजरगावचे. नाव काय म्हटलं?
अर्जुन शिंदे.
शिंदे पाटील. बियाणं कोणतं होतं? घरचंच आहे का? अजून किती राहिलं माल?
7-8-10 ट्रॅक्टर.
भावपट्टी द्या ना. 1365 रुपये. चंदन ट्रेडिंग कंपनी, 1365. आपले का भाव गेला दादा?
625 रुपये.
625, मीडियम साईज, 625. डोंगरे मामा, का भाव गेले कांदे आपले? 1000 रुपये, 1010 रुपये. ठीक आहे. कलरमध्ये मीडियम साईज 1010 रुपये. बघू शकता क्वालिटी. डागी कांदा आहे ट्रॅक्टरमधला. बघू शकता डागीची क्वालिटी. काय भाव जाईल डागी दादा? भाव काय गेला डागी? 250 रुपये, 250 रुपये डागी. ट्रॅक्टरमधला माल कलरमध्ये बघू शकता. 45-60 प्लस आहे ट्रॅक्टरमधला. ओ दादा, भाव काय गेले?
व्हिडिओ चालू आहे का?
किती गेले? हां?
1100.
1100 रुपये गेले. बघू शकता. भावपट्टी ना दादा. कुठला आहे कांदा? बेणं कोणतं आहे?
चव्हाण.
हां?
चव्हाण.
चव्हाणचं आहे का? 1100 रुपये. भावपट्टी नाही.
भावपट्टी 1100 बरोबर.
1090 रुपये. कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल बघू शकता. 45-65 प्लस आहे. हे का बदलली का हो माऊली? किती गेले? 1100 रुपये गेले. 1100 रुपये. बियाणं कोणतं होतं? हां? घरगुतीचे का? अजून किती राहिलं माल? शेवट आहे आज. कुठले आपण? कुठले? सांगुनीचे का? कांगुनी. 1100 रुपये.